छोटेसे बहीण भाऊ, उद्याला मोठाले होऊ. छोटेसे बहीण भाऊ, उद्याला मोठाले होऊ. उद्याच्या जगाला, उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ. छोटेसे बहीण भाऊ. ओसाट उजाड जागा होतील सुंदर बागा. शेतांना, मळ्यांना, फुलांना, फळांना नवीन बहार देऊ. छोटेसे बहीण भाऊ. मोकळ्या आभाळी गाऊ, मोकळ्या गळ्याने गाऊ. निर्मळ मनाने, आनंद भराने आनंद देऊ अन घेऊ. छोटेसे बहीण भाऊ. प्रेमाने एकत्र राहू, नवीन जीवन पाहू. अनेक देशांचे, भाषांचे, वेशांचे अनेक एकत्र होऊ. आम्ही दोघे भाऊ, छोटेसे बहीण भाऊ. उद्याला मोठाले होऊ, उद्याला मोठाले.